नमस्कार. आज 12 ऑगस्ट रोजी कॅम्प या परिसरामध्ये प्रिया व्हेज रेस्टॉरंट असे नावाने एक हॉटेल आहे. त्या ठिकाणी आज सकाळी 10, 10:30च्या सुमारास माझे सहकार्य मित्र तिकडं नाश्ता करायला गेले होते. त्याप्रमाणे त्यांनी तिकडं जेव्हा नाश्ता ऑर्डर केला, त्या सांबरमध्ये त्यांना झुरळ आढळलं. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही झुरळ ते बघू शकता. त्यांनी शांततेपणे हॉटेलच्या मॅनेजरला बोलून हे प्रकरण सांगितलं. त्या सुमारास मॅनेजरने डायरेक्टली त्यांना नकार दिला की हे असं होणे शक्य नाही आहे, ते हवेने उडून आले, तुम्ही काहीतरी बोलू नका. तर जे माझे सहकारी मित्र होते ते आतमध्ये किचन रूमला गेले. जात असताना सर्व वेटर स्टाफ व मॅनेजरने त्यांना जाऊ दिलं नाही, तरी त्यांनी दार उघडून ते पाहिलं आणि त्यांना शूटिंगही काढू देत नव्हते ते. त्यांनी डोळ्यांनी पाहिलं की समोरासमोर किचनमध्ये सगळीकडं झुरळ फिरत होते. डायरेक्टली ते स्टाफमध्ये कोणीतरी त्यांना बोलले की अपना तू बिल भर और धंदा करना हमें सिखा नहीं. तर हे सर्वसामान्य लोकांच्या जीवांसोबत हे असं हॉटेल व्यावसायिक खेळणे करत आहेत. तर मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असून माझी एक विनंती आहे, Food Safety Standard of India Maharashtra Commissioner माननीय श्री राजेशजी नार्वेकर साहेब व आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री साहेब यांना मी विनंती करतो की कॅम्प MG रोड या हद्दीतील प्रिया व्हेज रेस्टॉरंट याच्यावर IPC 54च्या अंतर्गत त्यांनी कारवाई करावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.